मराठी साम्राज्याचा दिवसागणिक होणारा विस्तार दाही दिशा पाहत होत्या. मालेरावाच्या रूपानं धावत्या हसऱ्या काळानं सुदृढ पुत्राचं वरदान दिलं होतं.
मुक्ताबाई नाव घेऊन राजलक्षण लेऊन सुंदर कन्यारत्न जन्माला आलं होतं.
सुनबाईवर संपूर्ण मदार ठेवून मल्हारराव निर्धास्तपणे मोहिमांवर जात होते.
कारण त्यांच्या माघारी चोख राज्यकारभार करणारे अहिल्येचे हात होते.
प्रजामाता अहिल्यादेवींचा प्रख्यात प्रतिष्ठित आदर्श होता न्याय दरबार.
धाक, लाच, वशिले, प्रलोभन यांपासून पूर्ण दूर होता निष्कलंक राज्यकारभार.
गैरवर्तनाला आळा, अनिष्टतेला प्रतिबंध, कर्तव्य पालनाचं अस्सल सत्व म्हणजे सत्व.
स्वैराचाराला अटकाव, अपराधांना वचक, न्यायदानाचं विशुद्ध तत्व म्हणजे तत्व.
बेतालपणाला क्षमा नाही, परिणामांची तमा नाही, बळजोर मुजोरीलाही कठोर शिक्षा.
त्यातच एकदा भर दरबारात आली होती अहिल्येच्या सडेतोड न्यायाची परीक्षा.
ए, चल बाजूला, डोळे फुटलेत का? दिसत नाही कोण आलंय ते? मग गुमान बाजूला व्हायचं. आम्हाला वाट नाही दिली तर तुझी वाट लावेल. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथं. बघायचंय.
काय गडबड आहे बाहेर? कोण ओरडतंय? आम्ही काय विचारतोय? भर दरबारात कोण असा गोंधळ घालतंय?
आम्ही प्रत्यक्ष आम्ही आलोय. खंडेराव मल्हारराव होळकर, या होळकरांच्या राजगादीचा एकमेव वारसदार. आम्हाला काय आमच्या दरबारात येण्याची बंदी आहे?
बंदी नाही, पण दरबाराचे काही रीतिरिवाज.
उपदेश नको, मुळीच नको. तुमचा उपदेश नको, सल्ले नको, मार्गदर्शन नको. माळवा रियासतीचे भावी सुभेदार आहोत आम्ही. बायकोकडून शिकवण घेण्याची गरज नाही आम्हाला, आणि हौसही नाहीये तुमच्या दरबारात येण्याची. आम्हाला पाहिजे ते द्या, ते न दिल्याबद्दल या नाकर्त्या दिवाणाला अद्दल घडवा की चाललो आम्ही.
त्यांनी काय केलंय?
दिवाणाला न साजेसं वर्तन, प्रत्यक्ष सुभेदाराची आज्ञा मोडण्याचा गुन्हा दिवाणजीच्या पदावर.
आमच्या नोकरीत असूनही आमच्या पुढं माज.
गंगोबा, हे काय ऐकतो आहोत आम्ही? हा काय प्रकार आहे?
ती चर्चा आणि प्रश्नोत्तर तुम्ही नंतर करत बसा. अगोदर मला माझा तनखा पाहिजे आणि पाहिजे म्हणजे पाहिजे. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथे.
काय हे दिवाणजी, ही रीत होळकर दरबाराच्या आर्थिक व्यवहाराची? त्यासाठी दस्तूर खुद्द सुभेदारांना यावं लागलं.
सुभेदार म्हणून नाही, आम्ही तक्रारदार म्हणून आलो आहोत. आमची सक्त तक्रार आहे तुमच्या या दिवाणजी बद्दल, तुमच्या दरबाराबद्दल आणि कारभाराबद्दल.
असं? मग होळकरांच्या या राजगादीला शोभेल असाच न्यायही दिला जाईल. तक्रार पेश करा.
पुन्हा पुन्हा काय तेच तेच सांगायचंय? आम्ही एकदा
आपणच आपल्या मुखानं आत्ता बोललेल्या आपल्या पदाची जाणीव ठेवावी. एकदाच सांगायचं किंवा हुकूम द्यायचा असतो सुभेदारांनी. तुम्ही तर केवळ तक्रारदार आहात. मग तक्रारदारानं तीन गोष्टी सांभाळायच्या असतात. आरडाओरडा किंवा आक्रस्ताळेपणा न करता दरबारात योग्य अदबीनं पेश व्हायचं असतं. तोलमोल राखलेल्या भाषेत तक्रार कथन करायची असते आणि झालेल्या अन्यायाबद्दल प्रामाणिक न्यायाची मागणी करायची असते.
ते आत्ता तुम्ही बोललेलं आधीच सगळं द्या सोडून. शेवटचं तेवढं बरोबर. आम्ही मागणीच करायला आलो आहोत. आम्हाला आमचा तनखा पाहिजे.
दिवाणजी, साक्षात धन्याच्या बाबतीत कामकाजात एवढी दिरंगाई? तुमच्या हातून एवढी मोठी चूक?
हा, आता बोल म्हणावं.
तुम्हाला पूर्ण कल्पना आहे गंगोबा, मामनजी असो किंवा आम्ही असो, आमच्या सकट कोणाच्याही बाबतीत हिशोबात किंवा देण्या घेण्यात एकाही पैशाची कुचराई खपवून घेतली जात नाही म्हणून.
हा, द्या आता उत्तर द्या उचकटा थोबाड.
आपला गैरसमज होतोय महाराणी. कारभारात कोणतीही कसूर झालेली नाहीये.
म्हणजे?
दरबारच्या नियमाप्रमाणे निश्चित झालेली तनख्याची सर्व रक्कम सुभेदार सरकार खंडेरावांना चोख वेळेवर रोख अदा करण्यात आलेली आहे.
हे ते बाकीचं सांगू नको.
रक्कम अदा झाली आहे?
हो, अगदी वेळच्या वेळी.
मग हे तनखा का मागतायत?
आमचा तनखा आहे, आम्ही केव्हाही मागू. नोकरांनी तो दिला पाहिजे.
आपण प्रत्यक्षच पाहावं. तनखा पावल्याबद्दलची त्यांची रीतसर स्वाक्षरी सुद्धा आहे महाराणी. त्यांना आता हवा आहे तो पुढच्याही महिन्याचा तनखा.
ए दिवाण, आपल्या अवकातीनं राहा. आमच्या दौलतीचा मालक नाही झाला तू. हुकमाचा ताबेदार आहेस आमच्या, हुकमाचा ताबेदार.
या कमरेला तिजोरीच्या किल्ल्या असल्या तरी ती तिजोरी आमची, होळकरांची आहे. आम्हाला हिशोब दाखवतोस? आम्हाला? हा तुझा हिशोबच करतो आता. आमचेच पैसे आम्हाला देतो म्हणजे उपकार करतो काय तू? का तुझ्या बापाचे पैसे मागतोय आम्ही?
सरकार!
अरे हा घे तुझा हिशोब.
खामोश! पुढे कोणीही असो, होळकरांच्या न्यायाच्या गादीचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही.
आमचं म्हणणं असं आहे.
ते आम्ही ऐकलंय. आता आमचा निर्णय तुम्हाला ऐकावा लागेल.
मला पत्नीचा निर्णय पतीनं ऐकायचा?
नाही, बदलणाऱ्या भूमिकांचं आम्हालाही भान आहे. आता आम्हाला फक्त एवढंच कळतं की तुम्ही पती नसून एक तक्रारदार प्रजाजन आहात आणि मी पत्नी नसून होळकर रियासतीची न्यायाधीश आहे. माझ्याकडे या राज्यकारभाराची सूत्र विश्वासानं सोपवणाऱ्या सासऱ्यांशी निष्ठावंत राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि या सगळ्याचा विचार करून तुम्ही केलेली मागणी पूर्णपणे गैर आणि पूर्ण न करण्यासारखी आहे.
अहिल्या, तुम्ही मला नाही म्हणत आहात?
तेही एकदा नाही, चार वेळा म्हणते. राज्याचा कोष प्रजेच्या धनातून भरत असल्यामुळे राजा त्याचा मालक नाही. कोणी सुभेदार झाला म्हणून मनाप्रमाणे उधळपट्टी करण्याचा त्याला हक्क नाही. आपणच केलेले कायदे आणि सुव्यवस्थेचे नियम कोणीही पायदळी तुडवायचे नाही. हातात सत्ता आहे म्हणून कोणीही कसलाही गैरफायदा घ्यायचा नाही. या सगळ्याचा विचार करून तुम्हाला नियमांची चौकट मोडता येणार नाही आणि तुम्हाला पुढच्या महिन्याचा तनखा आगाऊ दिला जाणार नाही.
पण मला माझ्याकडं पैसे.
थांबा, निर्णय अजून पूर्ण झालेला नाही. दिवाणजी, होळकरांच्या राजगादीसमोर भर दरबारात अयोग्य वर्तन करणाऱ्याला रास्त शासन मिळालंच पाहिजे. त्यामुळे कर्तव्यनिष्ठ होळकरांनी शिरोधार्य मानलेली हिशोबाची वही अमर्यादेनं भिरकावून देणाऱ्या या तक्रारदाराला 25 मोहरांचा दंड करा आणि सुभेदार म्हणून दंड नुसता जाहीर करू नका, तर तो वसूलही करा. आजच्या आज नव्हे तर उद्याच्या उद्या, इथल्या इथे नव्हे तर हिशेबाच्या फडावर, आणि आत्ताच्या आत्ता नव्हे तर उद्याचा सूर्य मावळायच्या आत.
पण आमच्याकडं पैसे म्हणून तर आम्ही, आणि एवढा दंड सूर्यास्ताच्या आत?
हो, कारण स्वतः अपराध्याबरोबरच इतर सर्वांनाही समजलं पाहिजे की कोणत्याही समस्येचा अंधार पडण्याची वेळ आली तरी मल्हारराव होळकरांनी विश्वास ठेवलेल्या आणि सूत्र सोपवलेल्या अहिल्याच्या दरबारातला न्यायसूर्य कधीही मावळत नसतो.
पण माझं म्हणणं ऐकून तर घ्या. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो?
दिवाणजी, न्याय दरबाराच्या कामाची वेळ संपली आहे. शिरस्त्याप्रमाणे झालेल्या न्यायाची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. जय शिवशंकर.